सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की पाडवा असतो, त्यामुळे तोरण वगैरे बनवण्याचं काम चालू असतं. तर सगळेजण मस्त रेडी झालेले असतात. सावली ही खूप छान नटलेली असते आणि ती फुलांची वाटी घेऊन तिकडे गेलेली असते. त्यावेळेस वहिनी म्हणतात की सावली खूप छान दिसतेस आणि हे ऐकून सावली गालातल्या गालात स्माईल देते आणि सारंगी तिच्याकडे बघून स्माईल देत असतो. सारंगलाही ती खूपच छान दिसत असते. तर त्यानंतर इकडे अप्पू आजारी पडलेला असतो आणि त्याला रिक्षाने घेऊन दवाखान्यात जात असतात. त्यांना पैशांची गरज असते म्हणून ती सावलीला फोन केलेला असतो. तर जयंतीला म्हणत असते की अगं जयंती बघ ना उचलते का फोन. त्यावेळेस जयंती म्हणते की किती फोन केले पण काही उचलत नाही, बघा तुमचाच उचलते का ती. त्यावेळेस ती फोन करते आणि सावली साईडला होऊन फोन उचलते. तेव्हा ती म्हणते अगं झाली का गं कसली हालचाल. त्यावेळेस म्हणते की अगं कसली हालचाल. तेव्हा ती म्हणते की अगं अप्पू आजारी आहे, त्याला दवाखान्यात न्यायचं आहे, काहीतरी पैशांची ॲडजस्ट होती का बघ, तो आजारी आहे. सावली लगेचच फोन ठेवते आणि घाईघाईने बाहेर जाते. अस्मी पाहते तिला आणि ती विचार करते की एवढ्या घाईघाईने ही मुलगी पाडव्याच्या मुहूर्तावर कुठे गेली आहे. आणि त्या लगेचच ती फोन करते आणि म्हणते की सावली आत्ताच घराबाहेर पडली आहे, ती कुठं जाते, काय करते, कुणाला भेटते, या सगळ्यावर लक्ष ठेव, असं ती फोन करून कुणाला तरी सांगितलेलं असतं, असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.